नमस्कार मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा आपण काय बनवणार आहोत, कांद्याचा झणझणीत असा ठेचा आणि टमाटे टाकून बनवणार आहोत कांद्याचा झणझणीत असा ठेचा. त्याच्यासाठी आपण कांदा कापून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे टमाटे घेतलेले आहे आंबट लागावं म्हणून, आणि हा लसण घेतलेला आहे. तर आता हा ठेचा कसा बनवत आहे मी हे तुम्हाला दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्ही ठेचा करा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. तर आज झणझणीत असा कांद्याचा ठेचा आपण बनवत आहोत. तर आता बघा आपण सर्वात प्रथम काय करणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण ग्लासमध्ये ह्या मिरच्या घेणार आहोत टाकून. हे बघा अशा झणझणीत आणि चमचमीत असा ठेचा बनवणार आहोत. तोंडाला चव येणारा कांद्याचा असा झणझणीत सणसणीत असा चटकदार असा चमचमीत कांद्याचा ठेचा आपण बनवणार आहोत. आता तोपर्यंत काय करणार आहे, इकडं लसण ही आपण असे ठेचून घेणार आहोत. आता कोणी खलबत्त्यात ठेचतं, कोणी मिक्सरमध्ये बारीक करतं, पण आता आपल्याकडे खलबत्ता बी नाही, मिक्सर नाही आहे, तर आपण ग्लासमध्ये हे बारीक करणार आहोत. तर असं हे चांगला लसूण आणि हिरव्या मिरच्या हा बारीक ठेचणार आहे आपण. तर ह्या पद्धतीने मी हा लसूण आणि मिरच्या हे ठेचते. आता हे असा ठेचा आपण याच्यात तयार करून घेणार आहे ठेचून. आता इकडं बघा आपण आता तवा ठेवलेला आहे आपण गॅसवर. आता आपण याच्यात ना तेल सोडणार आहोत. हे बघा बायांनो, तेल टाकलंय. आता तेल टाकलंय. आता बघा मी कांदा बी टाकून देते. आता हा कांदा त्याच्यात टाकलाय. झणझणीत असा ठेचा खाऊन पहा. आणि हा बा त्याच्यात टमाटे बी टाकते, बघितले का? आता त्याच्यात हा बाई मीठ बी टाकू राहिले. हे पहा, हे मीठ बी टाकते थोडं. आता हे मीठ बी टाकलंय. आता हे असं हलवून घेणार आहोत आपण.
हे असा कांदा असा चांगला नरम झाला पाहिजे. आपल्या सगळ्या रेसिपी गावाकडच्याच राहणार आहे, साध्या आणि सोप्या रेसिपी राहणार आहे. तर तुम्ही बघा, करून पहा, खाऊन बघा, तोंडाला चव येईन असा चमचमीत असा कांद्याचा ठेचा, हिरव्या मिरचीचा चटकदार ठेचा आपण बनवत आहे, कांदा टाकून टमाटे टाकून. तर आता आपण कांदा नरम होण्यासाठी त्याच्यावर ताटली ठेवणार आहोत. आता चला आपण ताट काढून बघू बरं. अरे वा, कसा कांदा लाल झालेला आहे बघा. लालसर असा कांदा भाजून घ्यायचा. आता आपण याच्यात थोडंसं परत तेल परत सोडणार आहोत. हा बाई, तेल सोडलंय. चमचमीत असा ठेचा होणार आहे आपला कांद्याचा. तोंडाला अशी चव येण्यासाठी चमचमीत आणि झणझणीत असा कांद्याचा ठेचा आपण करणार आहे. हे पहा, हे बघा बायांनो, मैत्रिणींनो, बघा कसा हा ठेचा चमचम करत आहे, कसा कांदा नरम झाला आहे. इकडे हे बघा, आपण ठेसून घेतलंय गलासामध्ये. आता मिक्सर नसल्यामुळे मग मी असं ठेसून घेतलंय. एवढं बारीक केलंय हे लाटण्याने गलासात हे टाकून हिरव्या मिरच्या आणि लसण. तर हे बघा आपलं बारीक झालेलं आहे सगळं. आता आपण याच्यात टाकणार आहोत. हे बघा, आपण सगळा ठेचा याच्यात टाकला आहे. आता ह्यो चांगला तेलामध्ये असा एक जीव परतणार आहोत. आता याच्यात एक प्रकार करावा लागेल, परत थोडं मीठ टाकावं लागेल, कारण नाही तर ठेचा व्हावा एवढा भारी आणि आळणीच राहावा, तर ठेचा असा आळणी नाही राहिला पाहिजे. परत एकदा मीठ चाटून पाहायचं, थोडंसं तिखट आहे, तिखट लागलं तर समजा आळणीच आहे. आता हे ठेचा पहा कसा झणझणीत आणि कसा चमचमीत वाटतोय, तोंडाला पाणी सोडणारा. तर असा ठेचा तुम्ही बनवून बघा. आता मी ना मीठ टाकते बघा, चांगलं मीठ खा बरं का, म्हणजे थायरॉइड वगैरे होत नाही. कंपनीचं मीठ खा चांगल्या, थायरॉइड वगैरे होत नाही. साधे मीठ खाल्ल्याने थायरॉइड बनतं.
हे बघा, आता आपण टाटा कंपनीचं मीठ टाकलंय. आता हे बघा, आता आपला हा आहे ना ठेचा पहा कसा झाला, असा चमचमीत आणि झणझणीत ठेचा झालाय. तोंडाला चवच येईन पहा. आजारी माणसाच्या तर नक्कीच कोणी बी खा, डायबिटीसवाल्याने खा, बिना ताप थंडीवाल्याने खा, तोंडाला सगळ्याला चवच येईन अशी झणझणीत असा ठेचा कांद्याचा बनवलेला आहे टमाटे टाकून. हा ठेचा असा बघून बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या रेसिपीला. आजची रेसिपी झणझणीत बनवलेला कांद्याचा टमाट्याचा ठेचा. हे बघा किती मस्त झणझण झणझण चमचमीत बनवला आहे पहा. तर आता हा ठेचा आपला तयार झालेला आहे. आता आपण हा बाजरीच्या भाकरी संग चपात्याबरोबर कशाबद्दल बरोबर खाऊ शकतो किंवा खिचडी केली त्याच्याबरोबर बी खाऊ शकतो. तर आता हा ठेचा बघा कसा तयार केला मी, या पद्धतीने तुम्ही करा. बघा हा ठेचा आपला तयार झालेला आहे, झणझणीत आणि चमचमी कांद्याचा आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा, कांदा टमाटा आणि हिरव्या मिरच्या. या पद्धतीने तुम्ही असा ठेचा तयार करून पहा, खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. बघा बायांनो, आता तुम्ही करा कसं करायचं ते, पण लाईक तर नक्की करा गं बायांनो. आता त्याच ही बाजरीची भाकर बनवली आहे आपल्या कांद्याच्या आणि टमाट्याच्या हिरव्या मिरच्याच्या ठेचाबरोबर खायला. लालसर असे मजेचे असे बाजरीची भाकर खरपूस भाजलेली आहे. आता ठेशाचा बेत आणि बाजरीच्या भाकरीचा बेत मस्त चालन. असं बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आजची रेसिपी कांद्याचा ठेचा.